तर मित्रांनो, मी आज चाललोय रिक्षाने, तीन चार किलोमीटर लांब चाललोय डोंगरात, वेगळे गावात चाललो. आमच्या गावापासून तीन चार किलोमीटर लांब असलेला गाव. गावाचा नाव उल्लेख नाही करत कारण कोण कोण तिथं जाऊ शकते, त्याच्यामुळे गावाचा उल्लेख नाही करत. चला रांना बघा कसे भेटतात ते, भरपूर रांना आहेत. चला आपला प्रवास चालू आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे डोंगरान. बघा डोंगरान आलोय खास व्हिडिओ बनवासाठी रानांची रांना. तर आपली आज फिशिंगची व्हिडिओ नाही तर रानांची आहे. रांना कोणाला माहिती नसतील त्यांनी बघून घ्या, ज्यांना माहिती असेल त्यांनी पण बघून घ्या. चला आता जाऊया आपण डोंगरान. डोंगरान आलोय, लोकेशन बघा, भारी वाटला ना लोकेशन. पण सांगू शकत नाही कारण रानांना आलो ना आम्ही, जर तिथं कोण आला तर आम्हाला भेटू शकत नाही पुन्हा आलो तर, म्हणून तर कोणाला सांगू शकत नाही. चला पुरं चाललं, तिघं चौघं आहेत आणि मी एक. हे बघा आम्ही चौघंजण चालून डोंगरान, आपले बरोबर आहे. भाई नाव काय तुझा? आर्यन. यो आपल्या गावांचा पिल्लू, माहिती असेल सगळ्यांना. पिल्लू पिल्लू. तुझं नाव काय भाई? ओम. बघा हे तिघं आणि मी एक चालून डोंगरान रान्ना ना. भेटतीन ना भाई? भेटतीन. रान्ना भेटतीन बोललं म्हणजे काय प्रश्नच नाही. जाम रान्नी आहेत, पण एकच कुठली तरी रांजण बघू, ते रान्नी आपल्याला रान्ना भरपूर भेटतीन, अशीच रांजण बघायची आहे, बरोबर ना? भेटतीन ना भाई? भेटतीन बोललाय म्हणजे काय, बस काम पच्चीस होऊन दे. चला बघा आता आम्हाला रान्ना किती भेटतात ते. डोंगरान फिरतून कुठं रांजण भरलेली दिसते तिथं, पण जाम आहेत रान्नी. समोरच दोन रान्नी आहेत, त्याच्यावर पहिला बघतून भेटतान काय वाटतान. याच्यावर आहेत काय ना? आहेत काय? चला बघू. दिसत तर नाही पण वरती आहेत कुठं कुठं बाबा आहेत, मोठी मोठी आहेत वरती बघा, मोठी मोठी आहेत.
हे रानमेवा आहेत कुठं कुठं, पण हे रानमेवा आपण नाही खुटाचे. दोन तीन आहेत ते पहिले घेऊ न मग ते दुसरे रानमेवा जाऊ. हे बघ समोर दोन तीन आहेत. आत्ता जवळच असतात रांना. ही बघा जास्त नाही याच्यावर, थोडी थोडी कुठं कुठं आहेत. आपल्याला जाम पाहिजे रांना. इकडं बघा निस्त्या सगळ्या रान्नीच्याच झाडं आहेत. जिथं बघसाल तिथं निस्ती रांना, कारण डोंगर भागावर निस्त्या रान्नी असतात. हे झाडं आहेत ना डोंगर भागानच असतात. ही बघा का ती झाडं, ते डोंगरावर तर बघा का ते निस्त्या रान्नी आहेत, दिसल्या ना. आता आपण चला रान्नीवर. इथं समोर बघले तरी हे बघा रांजण आहे, पण आपल्याला जायचं आहे पुढचे रान्नीवर, कारण ती रांजण पूर्ण भरलेली आहे. ते बघ पुरं गेलं, माझ्या अगोदरच गेलं. तर मित्रांनो बघल्यावर ना का ती रान्नी आहेत त्या जाम आहेत रान्नी न. भर दिवसाचे म्हणजे उन्हाचे आम्ही आलो रान्ना ना डोंगरावर, जाम अशा रान्नी सगळे करत, जिथं जाऊ तिथं रान्नी. पण एक आम्हाला एक रांजण अशी दिसली ना, ती पूर्ण भरलेली आहे, नुसत्या पिवली पिवली रान्ना सगळी आलेली आहे ते रान्नीवर. चला आता सुरुवात करतो पहिला रान्ना खुटाला. ही बघा रान्ना जवळ जवळ आहेत, ही बघ हाताजवळ, आणि मी खाली डगरीवरच आहे उभा ना, हाताजवळच रान्ना सुरुवात होते. ही बघा, ही बघा रान्ना, पिवली रान्ना वरती जाम आहे, पण जे हाताजवळ आहेत ना ती दाखवते. ही बघा पिवली पिवली असताना बघा कशी रान्ना कुठून दाखवते तुम्हाला. बघलाव ना किती मोठा आहे बघा रांजण. ही बा आता सगळी मस्तपैकी खुटून सगळे चौघ जण आहो, चौघ जण मस्त खुटून ये. मित्रांनो रान्ना बघली काय, यो बघा खजाना निसता रान्नांचा. कती आहेत ना, जाम आहे जाम, निस्ती रान्ना, सगळे बाजूला निस्ती रान्ना आहेत.
रांना बघा, जिथं जासाल ना तिथं निसती रांना, प्रत्येक फांदीवर रांना आहेत. बघली ना रांना गती जवळ, ही बघा आपल्या हाताजवळ रांना आहेत, हाताजवळ निसती पिवली पिवली रानाचा रानमेवा रांना कशी आहेत. सगळ्या टांगशा भरलेल्या आहेत, सगळ्या टोटली. ही बघा सगळी हाताजवळ आहेत ना, ती पण मोठी मोठी. ही बरं रांना बघा, साईज बघा कसली आहे, एकदम मोठी, लय भारी ना. एक नंबर सगळे आहेत, एक नंबर. सगळा भरला यो झाड. ही बघा हाताजवळ आहेत, हाताजवळ. ही बघा सगळी रांना हाताजवळ आहेत, निसते हाताजवळ, मोठा बस निसते, निसती पिवली पिवली रांना. रानांचा रानमेवा खरा हा यो. तर मित्रांनो ये रान्नी अशी आम्हाला रांना बघा कधी भेटली प्रत्येकाला. ही मना भेटली फक्त दहा मिनिटांनी इतकी रांना भेटली. इकडं पिल्लूला, पिल्लूला बघा कधी भेटली. आवरीत भेटली
मी नाही जास्त गारली.
जास्त नाही त्यांनी कुठली, कंटाळलाच ना खाऊन खाऊन. ये मित्राला बघा कधी भेटले, हे बघा ये मित्राला आपले बघा इतकी भेटली. तुझी ना याची मिक्स आहेत ना दोघांची, दोघांना यांना भेटले. दहा मिनिटांना वरी भेटले रांना. अजून भरपूर आहेत वरती, पण बस झाली. थोडक्यानंच समाधान व्यक्त करायचं, बरोबर ना पिल्लू? या मित्रांनो रांना खावाला, रानांचा रानमेवा. रांना आहेत ना खावाला लय भारी वाटतं. जास्त खात राहिलो ना चिंगमासारखा पदार्थ तयार होतोय रानांचा. बघा सेम रांना पण एक नंबर आहेत सगळी, मोठी मोठी. जंगल अख्खा फिरलो, एकच Ranmeva आम्हाला जाम भेटली रांना. बघले असाल ना हे मला आणि ते आपलं तीन मित्र होतं त्यांना पण भेटले. मस्त ना वाटले व्हिडिओ. रानान फिरायला जितकी मजा असते तितकीच मजा रांना खावायला असते. मस्त वाटली व्हिडिओ, आवडली असली तर लाईक कमेंट शेअर करा. चला तर भेटू एक नवीन व्हिडिओसोबत.